आम्हाला.
बाबासाहेब रामभाऊ गाडे.
काय त्रास होता मामा?
कमराचा.
कमराचा त्रास होता.
हं.
कधीपासून होता?
एक माझ्या जवळ जवळजवळ सात आठ महिन्यापासून.
सात आठ सात आठ महिन्यापासून झाला.
हं.
तर अं, कुठं कुठं दाखिलं?
तीन तीन.
किती तर किती फरक पडला त्याच्यामध्ये?
हं. काय नाही,
काय होत होतं?
असंच चालूच राहायचं ताटायचं काम.
परत त्रास.
हं. कुत्रं ताटलं आणि ताटायचं.
आता आपण दहा मिनिटाची ट्रीटमेंट घेतली तुमची, कसं वाटतं तुम्हाला आता?
हं. आता थोडं बरं वाटतं.
किती टक्के किती टक्के आराम पडला तुम्हाला?
मला कमीत कमी आठाने आराम पडा.
पन्नास साठ टक्क्याच्या
आठाने पन्नास टक्के.
पन्नास.
हं.
आता दुसरी स्टेप आहे आपली, आहे की नाही?
हं.
आता याच्यानंतर मी तुम्हाला चांगलाच आराम पडेल.
हं.
दुसऱ्या पेशंटसाठी काय बोलू शकता तुम्ही?
हा. ते सांगा ना बुवा व्यवस्थित आहे. अं, गुण येतो तिथं.
तुम्हाला आराम पडलाय,
मला आराम पडाय तिथं शंभर टक्के गुण येतो असं सांगा ना मग.
तुम्हाला कसं वाटतं? आपली ट्रीटमेंट कशी वाटते तुम्हाला?
नाही, बरं आहे.
बगर इंजेक्शनची, बगर गोळ्याची,
हा हा.
ट्रीटमेंटमध्येच आराम पडतोय
हं. तांबोळे डॉक्टरकडे ट्रीटमेंट चांगली आहे. तुम्ही येऊन ट्रीटमेंट घेऊ शकता. हं. नाही, मी सांगन तसं माझ्या परिचयातल्या माणसांना सांगा, गुडघेवाल्यांना का मानकेवाल्यांना.
तुम्हाला इथला ॲड्रेस कोण दिला?
ॲड्रेस दत्तो नाही आमच्या दत्तो गाड्याने.
त्यांचा काय प्रॉब्लेम होता?
त्यांच्या ते आमच्या बाजूच्या मणक्याचा फार मायावानीच.
ते झाले ओके?
हा.
किती दिवसात झाले ओके ते?
ते म्हणला दोनदा बोलवलं होतं जाऊन तुम्ही.
हा, दोन झाले.
मग ते दोनदा आले, मग ते म्हणले तुम्ही तिथं जा.
हा, त्यातच बरं.
म्हणलं बरं आहे.
मग तुम्ही आले इकडे.
मग मी आलो इथं, तर तुम्ही त्या दिवशी नव्हते इथं.
हा
मग मुलगा होता तुमचा का बंधू होता मला काय माहिती, पण होते.
हा बरं.
आणि ते ताडे ताई बी होती बारकी, बहीण भावंड होते ते.
त्यांनी हा हा
<clears throat> मग त्यांनी त्यांनी मला ते गोळ्या दिल्या,
आधी ट्रीटमेंट गेली ना तुमची?
ट्रीटमेंट दिली, किंवा तुमच्यावरच केलं हे त्यांनी.
हा, ट्रीटमेंटमध्ये किती आराम पडला त्या टायमाला?
हा, मग मी म्हणतो ना चाळीस टक्के आराम पडला मला.
त्या टायमाला आता
हा, मग गोळ्या औषध दिलं मी त्यांना, ते पंधराशे रुपये दिले, हजार रुपयाच्या गोळ्या आणि पाचशे रुपये तुमची फी.
हा हा पाचशे
आता तुमचे पाचशे राहिले तर मी देतो.
<laughs> हे कशाला बोलता?
नाही नाही, तुम्हाला तसा विश्वास नसला तर.
अहो, त्यासाठी नाही चाललंय.
हा हा.
चालतंय चालतंय, धन्यवाद. हा.
हा.